हसलगन जिल्हा परीषद प्राथमिक शाळा गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी अव्वल. औसा तालुक्यातील हसलगन जिल्हा परीषद शाळा दर्जेदार शिक्षण व उच्च गुणवत्ता देणारी शाळा असून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा सुंदर परिसर, शाळेतील विद्यार्थ्यांच्या शारीरिक गुणवत्ता वाढीसाठी शाळेच्या परिसरात सुंदर असं क्रीडांगण आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी सदैव प्रयत्नशील असलेला शिक्षक वृंद, जिल्हा परिषद शाळेत ग्रामपंचायत माध्यमातून डिजिटल शिक्षणासाठी प्रोजेक्टर आणि प्रत्येक वर्गात एलईडी स्क्रीनद्वारे विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण देणारी हसलगनची शाळा. त्याचबरोबर विज्ञान शिक्षण घेण्यासाठी शाळेत सुंदर अशी प्रयोगशाळा आहे. प्रयोगशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वेगवेगळे प्रयोग करता यावेत यासाठी प्रयोगशाळेत मानवी सापळ्यासह विविध प्रयोग साहित्य असलेली सुसज्ज प्रयोगशाळा आहे. शिकवणारे शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थ्यांना प्रयोगाचे दर्जेदार व गुणवत्तापूर्वक शिक्षण देत व शाळेतील सर्व शिक्षक यांच्या अथक प्रयत्नानं दरवर्षी N M M S Navodaya scholarship शिष्यवृत्ती परीक्षेतून अनेक विद्यार्थी घडवणारी हसलगन असून यावर्षी शाळेतून एन एम एम एस परीक्षेत आठवडी आठवीची विद्यार्थिनी शिवकन्या गाडेकर, श्रुती कोळी, श्रेया सोमवंशी यांनी तर सोने स्वराली शिवराज या विद्यार्थिनीनं नवोदय परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं. शाळेच्या या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी हसलगनचे सरपंच गोविंद कोराळे, उपसरपंच गोपाळ शिंदे, ग्रामविकास अधिकारी नेलवाडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष महादेव मोरे, शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र गुंड, सहशिक्षक Zade S B, Panchal N G, Chavan D K, Shinde J M, Qureshi C G, Gore S B, Vibhute D S, Shrimati Kamble यांच्यासह हसलगन ग्राम ग्रामस्थांनी शाळेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं कौतुक करत अभिनंदन केलं.
नमस्कार, मी झाडे स- शिवराज बाबूराव सर. मी गेले सत्तावीस वर्ष गणित विषयाचं अध्यापन करतो. दोन हजार अठरापासून या शाळेत कार्यरत आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही अतिशय चांगली आहे आणि पालकांचं सहकार्य, ग्रामस्थांचं सहकार्य याच्यामधून विद्यार्थ्यांना चांगली प्रेरणा मिळ आम्हालाही काम करण्यासाठी प्रेरणा मिळते आणि विद्यार्थीही चांगले असल्यामुळं गुणवत्ता ही कायम आहे. आणि दरवर्षी एन एम एम एसला विद्यार्थी लागतात, शिष्यवृत्तीधारक होतात, तसेच नवोदयला विद्यार्थी लागलेले आहेत. आणि विद्यार्थ्यांचा अभ्यास घेत असताना विद्यार्थ्यांना स्वयंप्रेरणेनं कसं करतील याकडं विशेष लक्ष दिलं जातं. कारण विद्यार्थी नुसतं सांगून होणार नाही, तर विद्यार्थ्यांनी स्वतः कृतीयुक्त त्यांनी उतरलं पाहिजे, कृती करण्यासाठी स्वतः तयार झाले पाहिजेत. यासाठी आम्ही प्रयत्न करतो सतत आणि सर्व आमचा स्टाफ यासाठी प्रयत्नशील आहे आणि त्याच्यामधूनच विद्यार्थी आमचे यश मिळवतात. दरवर्षी एन एम एस धारक होतात, शिष्यवृत्ती धारक होतात. याचं श्रेय हे विद्यार्थी, पालक आणि सर्व स्टाफला आहे.
नमस्कार, मी पांचाळ यांजी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हसलगन येथे दोन हजार एकोणीसपासून इथं कार्यरत आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्याची अतिशय चांगल्या प्रकारची गुणवत्ता आहे. विद्यार्थी स्वयंप्रेरणेनं काम करतात. शालेय व्यवस्थापन समिती, या गावचे ग्रामस्थ शाळेसाठी तन मन धनानं सर्व पद्धतीनं सहकार्य करतात आणि त्यामुळं शाळेचा शिष्यवृत्ती परीक्षा, एन एम एस परीक्षा, नवोदय परीक्षेमध्ये जो यशाचा आलेख आहे तो अतिशय उंचावलेला आहे. द इसवी सन दोन हजार एकोणीस वीसपासून जर पाहिलं तर प्रत्येक वर्षी आमच्या शाळेतून किमान दोन ते तीन विद्यार्थी एन एम एस धारक होत आहेत. एकोणीस वीसला तीन विद्यार्थी एन एम एस धारक झाले होत्या. त्याच्यानंतर वीस एकवीसला पण दोन विद्यार्थी एन एम एस धारक झाले आणि आज यावर्षीसुद्धा आमच्या शाळेचे दोन विद्यार्थी एन एम एससाठी पात्र आहेत, सिलेक्टेड आहेत. त्यापैकी एक मुलगी शिवकन्या गाडेकर ही जिल्ह्यामधून एन टी प्रवर्गातून पहिल्या क्रमांकानं ती धारक आहे. त्याचबरोबर एस बी सीमधून श्रुती कोळी नावाची विद्यार्थिनी पाचव्या क्रमांकानं शिष्यवृत्ती धारक आहे. गेल्या वर्षी पण एक विद्यार्थी आमची एन एम एस धारक होती, एक विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक होती आणि विद्यार्थी स्वयंप्रेरणेनं अभ्यास करतात. इयत्ता सहावीपासूनच ज्या ज्या विद्यार्थ्यांना एन एम एसमध्ये इंटरेस्ट आहे असे विद्यार्थी इयत्ता सहावीपासून अभ्यासाला लागतात आणि स्वयंअध्ययनातून त्यांनी ते यश मिळवतात. ज्या ज्यावेळी शिक्षकांची गरज पडेल, मार्गदर्शनाची गरज पडेल, त्या त्यावेळी शिक्षक त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात आणि त्यामुळं हा आलेख गुणवत्तेकडे वर दिवसेंदिवस वाढतो आहे. यावर्षी स्वराली सोने नावाची विद्यार्थिनी इयत्ता पाचवीमधून नवोदयसाठी निवड झालेली आहे आणि सर्व शिक्षक त्या विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन करतात, विद्यार्थी सतत स्वयं अध्ययन करतात आणि त्यामुळं यश गुणवत्तेतून यश मिळवण्याचा प्रयत्न ही शाळा सातत्याने करत आहे.
नमस्कार, मी विभूते डी एस, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हसलगन. एकोणीसशे ब्याण्णवपासून ते आज तागायत या पवित्र शैक्षणिक कार्यामध्ये मी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. ही माझी आतापर्यंतची एकूण पाचवी शाळा आहे. दोन हजार तेवीसपासून या शाळेवर मी प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. दोन हजार सोळापर्यंत मी इयत्ता पाचवी, सहावी, सातवीला गणित विषय अध्यापन केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस मी दोन हजार सोळाला तुंगी शाळेवर जवळगा केंद्रामध्ये होतो, त्यावेळेसपासून लातूर जिल्हा केंद्र प्रमुख संघटनेचे अध्यक्ष आदरणीय घोडके साहेब यांच्या प्रेरणेतून माझ्याकडे पहिलीचा वर्ग देण्यात आला आणि दोन हजार सोळापासून ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत माझ्याकडे आतापर्यंत पहिलीचा वर्ग राहिलेला आहे. पहिली स्पेशालिस्ट म्हणून माझी ओळख निर्माण झालेली आहे. तेव्हा मी या पहिलीवर आल्यानंतर अध्यापन करत असताना लेकराला वाचनाची गोडी लागावी, त्यांना वाचन सोपं जावं यासाठी एक उपक्रम राबवलेला आहे सांकेतिक भाषेचा. ती सांकेतिक भाषा सर्वप्रथम मी एकोणीसशे नव्वदला मुंबईला शिक्षक असताना त्या ठिकाणी ही सांकेतिक भाषा वापरली होती. त्या काळामधले ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेचे महापौर आदरणीय दिघे साहेब, आनंद दिघे साहेब यांना सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये बोलवून ही सांकेतिक भाषा मी मुंबईमध्ये वापरलो होतो शिक्षक असताना. त्यावेळेस मला सरांनी दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक त्या काळामध्ये दिलेलं होतं. विद्यार्थ्यांना एकावन्न एकावन्न रुपयाचं दोन विद्यार्थ्यांना बक्षीस दिलेलं होतं आणि त्याच सांकेतिक भाषेचा उपयोग या पहिलीसाठी करून घ्यावा असं मला वाटलं. तेव्हापासून दोन हजार सोळापासून मी ही सांकेतिक भाषेचा उपक्रम इयत्ता पहिलीवर वापरतो आहे आणि या उपक्रमामुळे इयत्ता पहिलीला असा फायदा झाला की सर्वच विद्यार्थी, शंभर टक्के विद्यार्थी या वाचनामध्ये तयार झाले. कुठलाही शब्द त्यांना दिला तर ते वाचू शकतात. सांकेतिक भाषा अशी आहे, कुठलाही शब्द दिला तर ते हाताच्या इशाऱ्याने करून दाखवल्या तर ते समोरचे विद्यार्थी कुठला शब्द आहे तो बरोबर ओळखतात आणि त्याचं नाव सांगतात. अशा पद्धतीची ही सांकेतिक भाषा आहे. हा प्रयोग मी वर्गात राबवतो आहे आता सध्याही. तर या ठिकाणी मी ही थोडेसे शब्द करून दाखवतो.
नमस्कार, माझे नाव चव्हाण धनंजय किसनराव. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हसलगन या ठिकाणी दोन हजार अठरापासून प्राथमिक पदवीधर म्हणून कार्यरत आहे. या शाळेची गुणवत्ता पूर्वीपासूनच खूप चांगली आहे आणि सध्यासुद्धा चांगल्या प्रकारे इथले गुणवत्ता टिकून आहे. याचं अनेक कारणापैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे या शाळेमध्ये डिजिटल शैक्षणिक साहित्याचा चांगल्या प्रकारे वापर केला जातो. यामध्ये आमच्या शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम आहे, जी पुणे येथील बालभारतीशी संलग्न असून पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला तिथले वर्ग पाहता येतात किंवा आपल्याला इथून तिकडं जॉईनसुद्धा होता येतं. तसंच प्रत्येक वर्गामध्ये जवळपास वरच्या वर्गामध्ये चार न्यू बोर्ड आहेत आणि मोबाईलला कनेक्ट होतात किंवा इतर कुठल्याही साधनाला कनेक्ट करून विद्यार्थी स्वतः त्याद्वारे अध्ययन करतात आणि वेगवेगळी माहिती, नवीन माहिती किंवा आपण प्रत्यक्ष जी दाखवू शकत नाही अशी सुद्धा माहिती या माध्यमातून विद्यार्थ्यांना पाहता येते. स्वतः ते या सर्व गोष्टी हाताळतात. तसंच ग्रामपंचायतनं आमच्या शाळेला सौर ऊर्जेचं किट दिलेलं आहे. त्यामुळं जर वीज कनेक्शन बंद पडलं तरीसुद्धा बऱ्याच वेळेला या सौर ऊर्जेचा आमच्या शाळेसाठी चांगल्या प्रकारे फायदा होतो.
शाळेमध्ये अनेक कॉम्प्युटर आहेत, इतर ध्वनिप्रक्षेपक साधने आहेत. तसंच शाळेमध्ये विज्ञान प्रयोगशाळा आहे, जी तालुक्यामध्ये तीन चार शाळेमध्ये आहे. अशी मोठी विज्ञान प्रयोगशाळा आमच्या शाळेमध्ये उपलब्ध आहे आणि विद्यार्थी त्याचा सातत्यानं उपयोग करतात आणि अध्या अध्यापनामध्ये अध्ययनामध्ये सुद्धा आम्ही त्याचा वापर करतो. विद्यार्थी वेळोवेळी विज्ञान शाळेतले प्रयोग इथं प्रत्यक्ष परिपाठाच्या वेळेस दाखवले जातात किंवा ज्या ज्या वेळेस आमच्या शाळेमध्ये शिक्षण परिषद असेल किंवा काही कार्यक्रम असतील त्यावेळेससुद्धा विद्यार्थ्याकडून हे प्रयोगाचं सादरीकरण केलं जातं. आणि या सर्व जे शैक्ष शैक्षणिक साधनं आहेत त्याचा वापर अगदी चांगल्या प्रकारे केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये सुद्धा चांगली वाढ झालेली आहे आणि विद्यार्थी नवीन तंत्रज्ञान कसं हाताळावं याविषयी सुद्धा आम्ही वेळोवेळी त्यांना अवगत करतो आणि विद्यार्थी ते स्वतः वापर करत असतात.
नमस्कार, मी महादेव मोरे, हसलगण शालेय समितीचा अध्यक्ष आहे जिल्हा परिषद शाळेचा. आमच्या शाळेची आज जी गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेविषयी मी तुम्हाला सांगणार आहे की गुणवत्ता कशावर अवलंबून असते. महत्त्वाचं काय आहे गुणवत्तेसाठी? शिक्षकांची कष्ट, त्यांचं जे सहकार्य एकमेकांचं असतं की पहिलीपासून आठवीपर्यंत जी माझी शाळा आहे त्या शाळेमध्ये माझं वैयक्तिक लक्ष आहे आणि स्टाफही माझा खूप चांगला आहे, म्हणून आज माझ्या शाळेची गुणवत्ता आहे. पाच वर्षापासून, तसं तर दहा वर्षापासून तेच आहे, परंतु पाच वर्षाचा इतिहास सांगतो की मी प्रत्येक वर्षी माझ्या शाळेमध्ये नवोदयला एक विद्यार्थी लागतो, एन एम एमसमध्ये तीन ते चार विद्यार्थी पात्र होतात आणि शिष्यवृत्तीलाही माझ्या शाळेची गुणवत्ता चांगली आहे. अशा दृष्टीने शिक्षकाचं सहकार्य, विद्यार्थ्यांचे कष्ट ह्यामुळं आणि माझ्या गावात जे सहकार्य करणारे लोक आहेत शाळेसाठी त्या लोकांचे आभार आहेत, भरपूर धन्यवाद त्यांचे. ह्यामुळं माझ्या शाळेची आज गुणवत्ता आहे. जे काय मी आज शालेय समितीवर आहे त्याचं सगळं मोल श्रेय जे आहे ते गावातल्या जनतेचं आहे. आणि हे करत असताना मला शिक्षकांचंही सहकार्य भेटतं आणि त्या सहकार्यातूनच मी शिक्षकांना खूप असं सहकार्य करतो, त्यामुळे माझा स्टाफ चांगला आहे, त्यात विद्यार्थ्याचंही सहकार्य असतं खूप, त्यामुळं शाळेची गुणवत्ता आज आहे. माझ्या शाळेचा जो परिसर आहे तो खूप मोठा आहे. शाळेच्या पाठीमागे ग्राउंड क्रीडांगण आहे आणि समोर आहे. समोरचं क्रीडांगण सरपंच साहेबांनी खूप सुंदर असं बनवून दिलेलं आहे पंचायत समितीकडून मंजूर करून, त्यामुळं लेकरांचा खेळाडू वृत्तीचा विकास आज होतोच. सरपंचाचंही सहकार्य आहे आणि आज जी सुरक्षा आहे मुलींची, विद्यार्थ्यांची सुरक्षा आहे, त्यासाठी सरपंच साहेबांनीच खूप असं चांगलं कंपाऊंड वॉल दिलेलं आहे शाळेला, ते खूप मोठं, त्यांच्या सहकार्यातूनच आज शाळेची सुरक्षा आहे. आमच्या शाळेमध्ये सौर ऊर्जेचा प्लांट बसलेला आहे. पूर्ण शाळेमध्ये प्रत्येक हॉलमध्ये क्लासरूममध्ये चार चार फॅन आहेत, लाईट चोवीस तास असते, सौर ऊर्जेमुळं त्याची काय अडचण नाही. संगणक आहेत, त्यामुळे शिक्षकांना त्याचाही फायदा होतो. त्यामुळं शाळेचं वातावरण जे आहे आतला परिसर तो खूप सुंदर असा राहतो. प्रयोगशाळा आहे, प्रयोगशाळा खूप मोठी आहे, दहा लाखापर्यंत साहित्य आहे प्रयोगशाळेमध्ये आमच्या. खूप अशी मोठी प्रयोगशाळा आहे, तुम्हाला पुढे दिसेलच ती प्रयोगशाळा.
ठीक. हे सर्व करत असताना गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणून सरपंच गोविंद कोराळे यांचं सहकार्य हे खूप असं मोलाचं आहे आणि गावातील इतर इतर जे ग्रामस्थ आहेत, जे शिक्षित आहेत, त्यांचंही सहकार्य शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि शाळेच्या परिसरासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं माझ्या शाळेचा आज विकास झालेला आहे.
नमस्कार, माझे नाव गाडेकर सुकन्या दत्ता.
नमस्कार, माझे नाव श्रुती गोविंद कोळी.
आम्ही एन एम एसच्या परीक्षेत यश मिळवलेलं आहे. मला आमच्या आधी अगोदरच्या विद्यार्थ्यांचं यश बघून मला असं वाटलं की आपणही यश मिळवावं. त्यांचं चौकात बॅनर लागलं त्यावेळेस मला वाटलं की मीही माझंही चौकात बॅनर लागलं पाहिजे, मीही माझ्या आई वडिलांना आनंद मिळवून दिला पाहिजे. एन एम एसची तयारी मी सहावीपासून करत होते आणि सहावीपासून तयारी करत असताना आमचे वर्ग शिक्षक झाडे सर आणि माझ्या सहवासात असलेले शिक्षक या सर्वांनी मला खूप मोलाची मदत केली, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. धन्यवाद. मी फक्त एन एम एसच्या अभ्यासासाठी सहा तास दिले होते. मी रात्री अकराच्या अगोदर अभ्यास केल्याशिवाय झोपत नव्हते आणि सकाळी चार वाजता उठून चार ते सहा पर्यंत अभ्यास करत होते. मला आलेल्या अडचणी माझ्या दीदींनी आणि शिक्षकांनी समजावून सांगितल्या, म्हणून मला या यश घेण्यासाठी सोपं झालं. एवढे बोलून जेव्हा मला झोप यायची तेव्हा मी doctor A P J Abdul Kalam यांचा एक विचार मला खूप चांगला वाटला, मी तोच विचार वाचायचे. Doctor A P J Abdul Kalam म्हणतात की स्वप्ने ती नसतात जी झोपेत दिसतात, स्वप्ने ती नसतात जी झोपेत दिसतात. अहो स्वप्ने ती असतात जी झोपच लागू देत नाहीत, अहो स्वप्ने ती असतात जी झोपच लागू देत नाहीत. हा विचार ऐकल्यावर मला अजिबात झोप आली नाही आणि मी ह्या विचाराला धरून अभ्यास केला आणि यश मिळालं.
मी एन एम एसचा अभ्यास एक जानेवारी सात सातवीत असतानापासून क्लास लावून सरच्या मदतीने गणित गणितीय गणित सोडून सोडून अब अभ्यास केला. झाडे सर, शिंदे सर यांनी विज्ञान आणि गणित या या विषयांमध्ये खूप प्रोत्साहन दिले. त्याच्यामुळे आम्ही एन एम एस परीक्षा पात्र झालो.
अभ्यास तू किती तास करत होतीस?
सहा तास.
तू एन एम एसच्या अभ्यासासाठी कसं कसं केलीस? तुला कोणी कोणी मदत केली?
सर, मैत्रिणी,
कोणत्या सरांनी?
Zade sir, Panchal sir, Shinde sir, D K Chavan sir यांनी.
तुला अभ्यास करताना काही त्रास झाला का?
हो, खूप गणित सोडवताना खूप अडचणी आल्या, पण त्या सरांनी सोडवून दिल्या.
किती कितवी पासून करत होतीस?
सातवी.
पासून. बर, तू किती वेळ अभ्यास करत होतीस?
सहा तास.
आपल्या शाळेतून तुला एन एम एस साठी काही मदत झाली का?
हो, खूप झाली.
रेग्युलर अभ्यासासाठी?
हो. अशा प्रकारे मी अभ्यास केला आणि सर्वांच्या प्रोत्साहनाने यश मिळवले.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.